देशाला स्वातंत्र्य होऊन जवळजवळ अठ्याहत्तर वर्ष झाली आणि अजूनसुद्धा आपण पारतंत्र्यामध्ये जीवन जगत आहोत, बरोबर की नाही? तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या काय इथे या ठिकाणी कथन करता येत नाही. आज स्वातंत्र्याचा दिवस आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मला एकच विनंती करायची आहे की आपण जे शिक्षण या ठिकाणी घ्यायला आलेलो आहे तर खरोखरच एखादा पाण्यामध्ये जो मासा तडफडतो तशा पद्धतीने तुम्ही शिक्षण केलं पाहिजे. पाण्यामधला जो मासा जेव्हा आपण बाहेर काढतो आणि जमिनीवरती ठेवतो तर आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, आपल्याला पाण्यामध्ये जाण्यासाठी किती धडपड करतो, प्रयत्न करतो, तसं आपण पण पूर्ण विद्यार्थी मित्रांनी धडपड केली पाहिजे, मेहनत केली पाहिजे. हे जग जे आहे ते स्पर्धेचं जग आहे. तुम्ही या जगामध्ये जर स्पर्धेमध्ये टिकले नाही तर तुम्ही टिकणारच नाही. आज भरमसाठ बाहेरचे जे विद्यार्थी आहेत ते भरमसाठ हुशार आहेत आणि कुठल्या कुठे गेलेले आहेत, खूप गुणवत्तेमध्ये पुढे आहेत. तुम्ही या ठिकाणी समजा साठ सत्तर टक्के मिळाले तरी तुम्हाला स्कोप नाही मिळणार. तुम्हाला चांगल्या शाळेमध्ये पुढे एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं तर तुम्हाला एटी पर्सेंट पाहिजे, बरोबर की नाही? एटी पर्सेंट नाईन्टी पर्सेंट तर तुम्हाला कुठेतरी महत्त्व येणार. आणि त्या दृष्टिकोनातून मी स्वातंत्र्यनिमित्त तुम्हाला एकदा सूचना करतो की तुम्ही खूप मेहनत करा. मुली जसं या ठिकाणी मुलींनी सहभाग घेतला, मुलींनी या ठिकाणी सहभाग घेतला, मुलींनी सर्व गाणं म्हटलं, मुलींनी सर्व भाषणं केली, पण मुलांनी काहीच रिस्पॉन्स केला नाही. तुम्ही मागे पडताय. लाडकी बहीण मुली ठरलेलं आहे, त्यांना पंधराशे रुपये महिना मिळणार, तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुम्ही धडपड नाही केली तर ते पण नाही मिळणार. आणि म्हणून सांगतो, तुम्ही लाडक्या बहिणीला तुम्ही हरवू शकतच नाही. पन्नास टक्के आरक्षण आहे, त्याच्यानंतर पंधराशे रुपये महिना भेटणार, तुम्हाला भांडी घासायला लावणार. आणि म्हणून तुम्ही जर धडपड केली नाही, एज्युकेशन केलं नाही तर तुम्ही कुठेतरी मागे पडणार. मी तुम्हाला विनंती करतो, खरोखर तुम्ही अष्टपैलू बना, खेळाडू बना आणि अभ्यासामध्ये तरबेज व्हा, खूप काही करा. आणि या ठिकाणी मी जामनिक सरांचे मनापासून कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी शाळेमध्ये जो आले, पहिल्या सुरुवातीला त्यांनी एक कॅम्प राबवला की जातीचे दाखले जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांना फ्री कॉस्टमध्ये दिले. अभिमानाची गोष्ट आहे. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे M S C I T या ठिकाणी सुरू केलं आणि सर्टिफिकेट जे तुम्हाला मिळतं ते फ्री कॉस्टमध्ये मिळतं. आणि तसेच आता जे सिलाई मशीनचे जे कोर्स आहेत ते सिलाई मशीनचे कोर्स सुद्धा या ठिकाणी जामनिक सर सुरू करतायत. I T I सारखे पाठ, इंग्लिश मीडियम सारखी शाळा आणि एवढं मोठं काम जामनिक सरांचं मी या ठिकाणी आमच्या दाभेरी क्रो- पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीने मी आभार मानतो. आणि जामणिक सरांनी या आमच्या ग्रामीण भागामध्ये अजून याच्या पलीकडे जाऊन काय नवीन करता येईल, आमच्या बालकांना काय नवीन देता येईल, स्पर्धेमध्ये कसे उतरता येईल, जामणिक सरांनी जो काय पायंडा अ, चाललेले आहे ते खरोखरच अतियोग्य महत्वाचं आहे. कारण आज शासनाकडे नोकऱ्या अवेलेबल नाही आहेत. आज इथे किती जवळजवळ बाराशे मुलाच्या वरती दिसत आहेत मला, बरोबर? तर तुम्ही असं एखादा मुलगा ठरवू शकतो की बाबा मी शासकीय नोकरीमध्ये सेवेमध्ये उतरलो. आज जे आपल्या या ठिकाणी बांधव काम करतायत ते कसे काम करतायत? टेम्पर बेसवर, बरोबर का? नुक- आपले याच्यामध्ये न्यूक्लियस बजेट अंतर्गत काम करतायत. आणि त्याच्यामुळे जे आता आपल्याला कला अवगत झाली पाहिजे, म्हणजे शिवण क्लास तुम्हाला आला पाहिजे, एखादा सिव्हिल इंजिनियर तुम्ही झाला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही इतर I T I सारखे डिप्लोमा केले पाहिजे, फॅशन डिझाईन वगैरे मध्ये मुली उतरला पाहिजे, त्याच्यानंतर अजून वेगवेगळे हे जे काही कोर्स आहेत, हॉटेल मॅनेजमेंट, बरोबर की नाही, आणि आरोग्याचे, याच्यासाठी स्कोप आहे, तर त्याच्याकडे जास्तीत जास्त मुलांनी कल दिला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये तुमचं आज जमिनीचं सुद्धा तुकडीकरण झालेलं आहे. तुम्ही सांगाल की मी इथे जाऊन आणि शेती करणार, इम्पॉसिबल. जमीन हे तुमच्याकडे काही पालकांकडे निव्वळ फॉरेस्ट प्लॉट आहे आणि फॉरेस्ट प्लॉटचे चार तुकडे केल्यानंतर तुम्हाला घर बांधायला एवढी जागा उरणार नाही. आणि त्याच्यामुळे तुम्हाला कौशल्य विकास हे जे काय आहे ते तुम्हाला करावे लागेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये उतरावं लागेल. जास्तीत जास्त तुम्हाला कला आली पाहिजे, सुतार कला आली पाहिजे, गवंडी कला आली पाहिजे, तर तुम्ही तुमचं पोट जगू शकाल, नाहीतर अन्यथा तुम्हाला पोट जगवता येणार नाही. परिणामी तुमच्यावरती सगळ्यावरती. आणि नंतर काय टेन्शनमध्ये लोक काय करतात, मद्यपान, धूम्रपान, त्याच्यानंतर दारू वगैरे पितात. कृपया करून दारूपासून, व्यसनापासून मुक्त राहा, व्यसन घेऊ नका आणि कोणी घेत असेल तर त्याच्यापासून लांब राहा, कारण तुम्ही प्रदूषित होणार, तुमचे आरोग्य धोक्या धोक्यात जाणार, काहीच होणार नाही. एवढं बोलून मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी मानतो आणि धन्यवाद.